IPLच्या इतिहासातील सगळ्यात महागडा खेळाडू 27 करोड इतकी अवाढव्य रक्कम घेऊन सलग 13 सामन्यात फ्लॉप ठरतो. मग येतो शेवटचा सामना. हा सामना किती मोठ्या फरकाने जिंकला तरी संघ स्पर्धेबाहेर जाणार हे निश्चित ठरलेलं असतं. मात्र या शेवटच्या सामन्यात भिडूच्या बॅटमधनं शतक निघतं आणि ह्या पट्ट्या असं काही सेलेब्रेशन करतो की ज्या सेलेब्रेशनला सोशल मीडियावर माकडचाळे म्हणून ट्रोल केलं जातं. मित्रो, कालच्या सामन्यातलं रिषभ पंतचं शतक आणि त्यानं केलेलं सेलेब्रेशन आपण पाहिलंच असेल. लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार ऋषभ पंतनं शतक झळकावल्यानंतर उलट्या उड्या मारून केलेलं सेलिब्रेशन क्रिकेटप्रेमींना अजिबात रुचलं नाही आहे. सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी ऋषभ पंतला चांगलाच ट्रोल केला आहे. IPL 2025मध्ये ऋषभ पंतवर 27 करोडची बोली लखनौ सुपर जायंट्सच्या संघाने लावली. मात्र ऋषभ पंत या रकमेला शोभेल अशी खेळी साकारण्यात अपयशी ठरला. शेवटच्या सामन्यात शतक ठोकून 227 धावांचं आव्हान देऊनही रिषभचा संघ अखेर पराभूत झाला. मात्र ऋषभचे सेलिब्रेशन नेमकं कुणासाठी आणि कशासाठी होतं हेच प्रेक्षकांना कळत नव्हतं. रिषभ पंत 2025च्या IPLमध्ये फलंदाज आणि कर्णधार अशा दोन्ही बाजूने अपयशी ठरला आहे. पुढील वर्षीच्या हंगामात रिषभ पंत कॅप्टन म्हणून नसणार हे जवळपास निश्चित झालं आहे. जर लखनौ सुपर जायंट्सने रिषभ पंतला रिलीज केलं तर पुन्हा या खेळाडूवर एवढी मोठी बोली लावताना टीम मॅनेजमेंट नक्कीच 10 वेळा विचार करेल, अशी परिस्थिती सध्या ऋषभ पंतने स्वतःहून ओढवून घेतली आहे.